दान मागतायत, ज्याला दान मागतो तो व्यक्ती तेवढा अधिकाराचा पाहिजे ना दान देण्यासाठी, पाहिजे की नाही? बरं, दान देण्यासाठी जो व्यक्ती दान देतो त्याच्याकडे तीन गोष्टी असल्या पाहिजे. दान देणारा व्यक्ती श्रीमंत असला पाहिजे, दान देणारा व्यक्ती उदार असला पाहिजे आणि दान देणारा व्यक्ती स्वतंत्र असला पाहिजे. या तीन गोष्टी जर दात्याकडे नसल्यास तर तो दान देऊ शकत नाही. ऐका बरं काही नाही का, दान देणारा व्यक्ती श्रीमंत असला पाहिजे. आता मला सांगा, पांडुरंग परमात्मा श्रीमंत आहे का? धनवान आहे का? आहे का? अहो आहे ना. हा लक्ष्मी दयाची
तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता,
तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता.
विठेवरी ज्याची पाऊले समान, विठेवरी ज्याची पाऊले समान. बोला.
विठेवरी ज्याचे पाऊले समान, विठेवरी ज्याचे पाऊले समान.
हे तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता,
तोची एक दान शूर दाता, तोची एक दान शूर दाता.
बाबा, अरे ज्या व्यक्तीची दासी लक्ष्मी आहे त्याला पैशांची गरज आहे का? ऐका, त्याला पैशांची गरज आहे का? नाही ना बाबा त्याला गरज. आता मला सांगा, आता आपण आता तुम्ही काही ना काहीतरी काम करत असाल, कोणी व्यापार करत असेल, कोणी शिक्षक असेल, कोणी शाळेवर जात असेल, कोणी ना कोणी काही ना काही काम काही ना काहीतरी काम करतं. आपण कशासाठी काम करतो बरं का? देवासाठी करतो की पैशासाठी करतो? आई बोला, इमानदारीने बोला, काही लपवायचं नाही, भगवंत समोर आहे. कशासाठी करतो आपण? कशासाठी करतो? पैशांसाठी. आता वेगवेगळे लोक कामाला जातात नाही का, कोणी शाळेवर जातं, कोणी कुठं कोणी कुठं काही ना काहीतरी व्यापार करत असतो. कशासाठी करतो आपण? देवासाठी का पैशासाठी? कशासाठी? पैशांसाठी करतो ना. आता आम्ही सुद्धा महाराज लोक चार चारशे पाच पाचशे किलोमीटर लांब लांब फिरतो. कशासाठी? देवासाठी का पैशासाठी?
देवा देवासाठी.
कशासाठी? हा, पैशासाठी. महाराज लोकांचं सांगितलं म्हणजे तुम्हाला गुदगुले होतात नाही का? ऐका बाबा, अरे ज्या व्यक्तीची दासी लक्ष्मी त्या व्यक्तीला पैशांची गरज आहे का? कळालं महाराज? मग जगद्गुरु तुकोबाराय दान मागतायत, मग दान मागण्यासाठी व्यक्ती श्रीमंत असला पाहिजे. मग कळालं पांडुरंग परमात्मा धनवान आहे. चला चला दुसरा मुद्दा घेऊ. मग भगवान परमात्मा उदार आहे का? अरे उदारही आहे. किती उदार? दूध मागणारा उपमन्यू आणि रडू लागली आई. आता ऐका, माता म्हणे बालकासी आणि दूध मागे देवापाशी. रडणारा उपमन्यू, त्या आईने सांगितलं की देवापाशी दूध माग. निघाला उपमन्यू. उपमन्यूने वाटीभर दूध मागितलं होतं, दुधाचा समुद्र देणारा भगवान परमात्मा इतका उदारी. ऐका बाबा, भगवान परमात्मा इतका उदारी आहे.
म्हणजे जर बघितलं गेलं आणि तिसरा जो मुद्दा आहे ना, भगवान परमात्मा स्वतंत्र आहे का? बाबा स्वतंत्र आहे. किती स्वतंत्र? बाबा करशील तरी नोहे काही, आणि राईचा पर्वत डोंगर राई. ऐका, त्याच्या मनात आलं तर तो पर्वताची राई करू शकतो आणि राईचा काय करू शकतो? पर्वत करू शकतो. त्याच्या मनात आलं ना तो काहीही करू शकतो. बाबा माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वरी सांगतात ना की म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राणू हाले, आणि जो जगाते साडीचा. त्याच्या मनात आलं ना दादा तो काहीही करू शकतो. मग जगाचा मालक धनवान आहे, जगाचा मालक उदार आहे, जगाचा मालक स्वतंत्रही आहे. मग आता देण्यासाठी जरी बाळा पांडुरंग परमात्मा असला, मग मागण्यासाठी तेवढा अधिकार पाहिजेत ना, व्यक्ती तसा पाहिजेत ना, नाही का बाबा? ऐका, आता आपल्या संसारामध्ये आपल्या व्यवहारामध्ये व्यक्ती तसे नसतात बरं का. ऐका, आता काही गावांमध्ये कधी कधी सप्ताह होतो आणि सप्ताह झाल्यानंतर गाव वर्गणी असते. आता पाच दहा कांजीचे कपडे घातलेले एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात आणि त्या श्रीमंत माणसाच्या घरी गेल्यानंतर त्याला सांगतात वर्गणी. तो म्हणतो कशाची? अरे सप्ताह आहे ना आपल्या गावात. बरं मग वर्गणीसाठी आलो तो. एवढा श्रीमंत तो म्हणतो आमचं घर बरं दिसलं तुम्हाला. उठला सुटला चाललाय वर्गणीला, आलाय तर घ्या आता अकरा रुपयाची पावती फाडून. बरं का बाबा, अकरा रुपयाची पावती म्हणजे आज जाळलं तर बाबा तीन महिने विजणार नाही एवढं देवाने दिलेलं असतं, पण तरी काय अकरा रुपयाची पावती. आता ऐका, याच्या उलट अजून एक प्रसंग असा असतो, हा श्रीमंत आहे पण हा उदार नाही. ऐका, याच्या उलट अजून असा एक प्रसंग असतो, हेच पाच दहा कांजीचे कपडे घातलेले एका गावाच्या बाहेर जातात. गावाच्या बाहेर गेल्यानंतर एका शेतामध्ये एक वारकरी, त्याची त्या ठिकाणी झोपडी आणि बाहेर तुळशीचं वृंदावन, झोपडीमध्ये बसलेला, दोन हुगड्यावर त्याची लेकरं पडलेली आणि गाठी गाठीचं लुगडं नेसलेली त्याची बायको. ज्ञानेश्वरी पारायण करत बसला. पाचदा कांजीचे कपडेवाले आले, त्याच्या घरी गेले आणि घरी गेल्यानंतर त्यांना बघितलं, गैहरून गेला आणि त्या पाचदा कांजीचे कपडे त्या संयोजकांना म्हणतो, बाबा बाबा अहो कशी पायदूळ चालली हो गरीबाकडं, अरे सप्ताह येणार आपल्या गावात, वर्गणीसाठी आलो तो. त्यावेळेस तो वारकरी म्हणतो, बाबा बाबा माझ्या आजोबानं कधी वारकरी जेवू घातला नाही, माझ्या बापानंही कधी वारकरी जेवू घातला नाही आणि मीही कधी वारकरी जेवू घातला नाही. पण बाबा एक सांगतो एक सांगतो अवघ्या सहा महिन्यापूर्वी मी पन्नास रुपये गोळा करून ठेवले होतं. मी यावेळेस विचार केले होतं केले होतं की यावेळेस काहीही झालं तरी सप्त्याला पन्नास रुपये वर्गणी दिल्याशिवाय राहणार नाही. पण बाबा तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला खरं सांगतो बाबा, अवघ्या आता आठ दिवसापूर्वी माझी एकुलती एक मुलगी आजारी पडली, तिला दवाखान्यात न्यावं लागलं आणि दवाखान्यात नेल्यानंतर ते पन्नासचे पन्नास रुपये खर्च झाले. बाबा एवढ्याही वेळा गरीबाला या वारकऱ्याला माफ करा, बाबा एवढ्याही वेळा वारकऱ्याला माफ करा.
म्हणजे या ठिकाणी उदारताही आहे, या ठिकाणी स्वतंत्रताही आहे, पण या ठिकाणी श्रीमंती हा दान देऊ शकतो का? नाही देऊ शकत. याच्या उलट चला अजून एक असा प्रसंग, हेच पालता कांजीचे कपडे घातलेले अजून एका श्रीमंत माणसाच्या घरी जातात आणि श्रीमंत माणसाच्या घरी गेल्यानंतर त्याला म्हणतात वर्गणी. तो म्हणतो कशाची? सप्ताह आहे ना आपल्या गावात. बरं मग मग वर्गणी घ्यायची, बरं किती लिहू? अरे तुम्हाला वाटलं तो आकडा लिहा, एकवीसशे लिहू. अरे कुठं देवानं कमी केले, वाटलं तो लिहा, एकतीसशे लिहू. मी सांगितलं जो पाहिजे तो आकडा लिहा लिहा. मग संयोजक म्हणतात एकावन्नशेची पावती लिहितो. बरं ठीक आहे, एकावन्नशेची लिहा. मग द्या ना पैसे. तेवढीच कमी का की मुंबईला गेली म्हणजे याचं काही चालत नाही. ऐका, म्हणजे या ठिकाणी श्रीमंती आहे, या ठिकाणी उदारताही आहे, पण या ठिकाणी स्वतंत्रता हा दान देऊ शकतो का? नाही. मग ऐका, मग भगवान परमात्माला या ठिकाणी दान मागतात पांडुरंग परमात्माला. पांडुरंग परमात्माकडे या तीनही गोष्टी आहेत. भगवान परमात्मा धनवानही आहे, भगवान परमात्मा उदारही आहे आणि भगवान परमात्मा स्वतंत्र आहे. विठाला विठाला.
विठाला
ऐका, मग कळालं मला जगाचा मालक धनवान आहे, जगाचा मालक उदार आहे, जगाचा मालक स्वतंत्र आहे. मग आता मागणारे जगद्गुरु तुकोबर आहेत ना, दान मागतायत ना, मग जगद्गुरु तुकोबरांचा तेवढा अधिकार होता का? ऐका, पंढरी महात्म्य सांगतो तुम्हाला याच्यात. ऐका, जगद्गुरु तुकोबरांचा केवढा अधिकार होता बाबा. विश्वंभर बाबांपासून तर बोल्लोबांपर्यंत, तुकोबरांचे वडील बोल्लोबांपर्यंत जेवढी तुकोबरांची वंशावळ होती ना तेवढी सगळीच्या सगळी पांडुरंगाची भक्त होती. कोणाची? पांडुरंगाची. ऐका बारकीने ऐका, बोल्लोबा दरवेळेस वारीला जायचे, वारीला गेले, पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर तिथं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे आणि दर्शन झालं, वारकरी एकादशी झाली, द्वादशी झाली, घरी आले. घरी आल्यानंतर आपल्या बायकोला म्हणजे कनकाईला सांगायचे. ऐका बाबा बारकीने ऐका, कनकाईला सांगायचे, अगं कनकाई, अगं कनकाई, काय त्या पंढरपुराचं वातावरण, आ काय ते महाराज लोक, काय त्या फुगड्या, काय ते वारकरी, काय ती चंद्रभागा, काय तो पुंडलिक. त्यावेळेस कनकाई हात जोडून म्हणायची, मालक मालक दरवेळेस पंढरपूरला जाता, एकटे जाता, एकदा तरी घेऊन चाला ना पंढरपूरला. बरं बोललो बा कनकाईला पंढरपूरला का नेत नव्हते तुम्हाला माहिती आहे का? का नेत नव्हते? ऐका, का नेत नव्हते? यासाठी नेत नव्हते, बाया कोणत्याही देवाला न्या, काही ना काहीतरी मागितल्याशिवाय राहत. बरोबर आहे का आई? बरोबर आहे ना? ऐका, खरं कारण हेच होतं. बोल्लोबा विचार करायचे, हिला जर मी पंढरपूरला घेऊन गेलो, हिला जर माझ्या पांडुरंगाकडे घेऊन गेलो आणि हिनं जर माझ्या पांडुरंगाला काही मागितलं तर बाबा माझ्या वंशाला डाग लागल्याशिवाय राहणार नाही. कनकाई साहेब म्हटलं, नाही मागणार मालक त्या पांडुरंगाला. अरे काय कमी केलं त्या देवाने मला? तुकोबारांची जहागीर आहे का? काय कमी केलं त्या देवाने मला? अरे बारा गावची जहागीर दिली, साडेतीनशे एकर जमीन आहे, सोनं नाणं सगळं काही आहे, फक्त एवढंच ना माझी कूस खाली आहे.
हीच गोष्ट तू देवाला मागशील म्हणून मी तुला नेत नाही. नाही मागणार मला, काय कमी केलं ते देवाने मला, नाही मागणार. आता हो नाही हो नाही करता करता पाण बोल्लोबा पंढरपूरला नेण्यासाठी तयार झाले. आता मुक्काम दर मुक्काम, मुक्काम दर मुक्काम, मुक्काम दर मुक्काम पंढरपूरला पोहोचले. चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, नामदेवरायांचं दर्शन घेतलं, चोखोबारायांचं दर्शन घेतलं. आता स्त्रियांची बारी वेगळी आणि पुरुषांची बारी वेगळी. ऐका आई, स्त्रियांची बारी वेगळी, पुरुषांची बारी वेगळी. स्त्रियांच्या लाईन मध्ये आई जाणार. परत बोल्लोबा म्हटले, कनकाई अगं तुझ्या पाया पडतो ग, फक्त पांडुरंगाला काही मागू नको. म्हणजे तुकोबारायांचे वडील सुद्धा बायकोच्या पाया पडत होते. आमच्या महाराज लोकांनी फक्त कीर्तनात ज्ञान सांगायचं, अहम ब्रह्मास्मी. आणि घरी गेल्यानंतर अकरा वाजता घरी गेल्यानंतर बायको म्हणते अहम ब्रह्मास्मी. मग कीर्तनकार म्हणतो तू जर ब्रह्म आहे तर मग मी कोणती? म्हणते तू भोप्या. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
हो ऐका ऐका, विनोदाचा भाग होता, विनोदाचा भाग होता खरा. ऐका, बोल्लोबा म्हणायच्या त्या पांडुरंगाला काही मागू नको. नाही मागणार मला, काय कमी केलं त्या देवाने मला? बारा गावची जहागीर दिली, साडेतीनशे एकर जमीन आहे, सोनं नाणं सगळं काही आहे, फक्त एवढंच ना मला संतान दे, बस हीच गोष्ट देवाला मागायची नाही. झालं तसंच, नाही मागणार मालक त्या पांडुरंगाला. आई साहेब पुढे गेल्या, पुरुषांची लाईन जास्त होती, बोल्लोबा मागे होते. आणि जशा आई साहेब पुढे गेल्या आणि त्या पांडुरंगाला बघितलं महाराज, त्या पांडुरंगाचं इतकं सुंदर स्वरूप होतं, इतकं सुंदर स्वरूप होतं, पाहिलिया वेड लागे आणि बैसी जेवी टळती. ऐका बाबा, इतकं सुंदर स्वरूप होतं ना, आपण हरिपाठात म्हणतो ना, सुंदर ते ध्यान.
ध्यान.
ऐका, इतकं सुंदर स्वरूप होतं. जसं पांडुरंगाला त्या कनकाईने बघितलं, पांडुरंगाला बघितल्यानंतर कनकाईच्या दोन्ही डोळ्यात आनंद अश्रू यायला लागले. आणि कनकाई विचार करायला लागले, अरे पांडुरंगा, पांडुरंगा काय अभागी होते रे मी. अरे विश्वंभर बाबांपासून तर आतापर्यंत आमची एवढी मोठी वंशावळी आहे, पण आतापर्यंत कुठल्याही स्त्रीला तुझं दर्शन झालं नाही. पण पांडुरंगा काय भाग्यवान आहे मी, मला आज तुझं दर्शन होतंय. पांडुरंगा एक सांगू का? पांडुरंगाशी बोलत नाहीत बरं का, ऐका. पांडुरंगा एक सांगू का? पांडुरंगा आम्ही नवरा बायको थकलो आम्ही देवा. अरे आम्ही किती दिवस तुझी वारी करायची, हा किती दिवस आम्ही तुझी वारी करायची? बोल्लोबा थकले देवा, किती दिवस वारी करायची? देवा बोलत नाही, फक्त मनात ठेव. काय बोलत नाही, फक्त मनात ठेव. आम्ही किती दिवस तुझी वारी करायची देवा? मला संतान म्हणून नाही तर तुझी वाणी आणि तुझी वारी खंडित होऊ नये म्हणून मला एक पुत्र देऊन टाक. ऐका ऐका ऐका, अजून ऐका. म्हणून मला एक पुत्र देऊन टाक असं फक्त मनात आलेलं होतं. ऐका, असं फक्त मनात आलेलं होतं. आणि ज्या वेळेस बोल्लोबा पुढे गेले, बोल्लोबा पुढे गेल्यानंतर आतापर्यंत तुकोबा म्हणजे जेवढी वंशावळ होती पांडुरंग परमात्म्याने सरळ मान खाली घालायची. जसे बोल्लोबा गेले, आज मात्र पांडुरंग परमात्मा तुक बोल्लोबांकडे बघू लागला.
आता बोल्होबांकडे बघतायत आणि बोल्होबांकडे बघतात, बोल्होबा विचार करतायत आतापर्यंत याची मान खाली होती, आज याने मान वरती कस काय केली? ज्यावेळेस पांडुरंगाला काही विचारलं, पहिले कनकाईने विचारलं, कनकाई तू पांडुरंगाला काही मागितलं? अहो मालक, मगापासून तुम्ही तेच टुमणं लावलं, त्यामुळे माझं तोंडच उघडलं नाही. पांडुरंगाला विचारलं, पांडुरंगा अरे कनकाईने काही मागितलं नाही, मग तू मान वरती कस काय केली? त्यावेळेस पांडुरंगाने सांगितलं, बोल्होबा अरे कनकाईनं मागितलं नाही, पण त्यांच्या मनात आलेलं होतं. अरे मनात आलेलं जर माझ्या पांडुरंगाला कळत असेल तर तुमच्या आमच्याला सांगण्याची गरज तरी काय? बरोबर आहे की नाही? फक्त मनात आलं, मनात आलेलं जर पांडुरंगाला कळत असेल तर तुमच्या आमच्याला सांगण्याची गरज तरी काय? एवढ्या पवित्र वंशात जगद्गुरु तुकोबाराय जन्माला आले आणि जगद्गुरु तुकोबाराय जन्माला आले आणि त्या जगद्गुरु तुकोबारायांचं वाक्य काय वाक्य आहे आपल्या अभंगाचं काय आहे? हेची दान दे गा देवा. मग तुकोबाराय या ठिकाणी दान मागतात. मग दान मागणं चूक का बरोबर? हे उत्तर ऐका आणि पहिल्या चरणकडे चला. मग ऐका, चूक का बरोबर? मागणारे संत की न मागणारे संत? ऐका, जगद्गुरु तुकोबाराय दान मागतायत याचं तुम्हाला स्पष्टीकरण देतो. एखादी बाई असेल, तिची साडी फाटली असेल, शेतात जात असेल आणि त्या बाईने आपल्या मालकांना म्हणावं, मालक मालक अहो साडी फाटली हो मालक, शेतात जावं लागतं, अंग उघडं दिसतं, लोक आपल्या अंग माझ्या अंगाकडे बघतात, घ्या द्या घेऊन एखादी दोन अडीचशे रुपयाची. आता हे मागणं का उचित का अनुचित? उचित नाही, हे मागणं उचित. आणि त्याच बाईनं म्हणावं, मालक मालक दोन तास झाले झाले मी साडी पिळते, साडीच पिळवत नाही, पिळून देता का? हे मागणं उचित का अनुचित? अनुचित. तसं तुकोबाराय म्हणतात, बाबा अनुचित तुला मागणार नाही आणि उचित मागितल्याशिवाय राहणार नाही. काय उचित मागितलं?
हेची दान देगा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हो हेची दान देगा देवा, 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 हो हो हेची दान देगा देवा, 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 हेची दान देगा देवा. तुझा चरण
वाह, क्या बात आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तुकोबाराय म्हणतात देवा देवा मला तुझा विसर नाही झाला पाहिजे. दान काय मागतात देवा, मला फक्त काय होऊ देऊ नको, तुझा विसर होऊ देऊ नको. ऐका बरं का बाबा, बाबा दान मागताना सुद्धा अक्कल पाहिजे बरं का. काही ना काही समोरच्याकडून काही ना काहीतरी मागताना अक्कल पाहिजे. म्हणजे काही लोक काही मागतात पण अक्कल पाहिजेत मागण्याची. ऐका, एक आई त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्माकडे दान मागते. का दान मागते? आपल्या देशाचा स्वाभिमान म्हणजे संत आहे आणि आपल्या देशाची श्रीमंती म्हणजे ग्रंथ आहे. तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर और क्रूर. तिघे जण आपल्या हिंदुस्थान देशाचं नाव वाढवतात आणि तिघे जण आपल्या हिंदुस्थान देशाचं नाव घालतात. म्हणून ती आई त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्माकडे दान मागते. ती आई त्या भगवंताला काय म्हणते माहितीये का? हे भगवान, हे भगवान, हम तुम्हारे दरबार में फरियाद करते हैं, हे भगवान हम तुम्हारे दरबार में फरियाद करते हैं, मत कर ऐसे पापी जन को पैदा जो दुनिया को बर्बाद करते हैं. जननी जने तो भक्त जने, दाता या शूर, नहीं तो जननी बांझवली.
काही
बघा देवा, मला एक तर भक्त प्रल्हादासारखा, वीर हनुमंतांसारखा, नाहीतर लाखो सैनिकांची टक्कर घेणारा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा दे, नाहीतर भगतसिंग सुखदेव राजगुरू यांच्यासारखा देशभक्त मुलगा दे. ज्या दिवशी भगतसिंग पासावर जातात ना दादा, एकोणीसशे छत्तीस सालची गोष्ट, एकोणीसशे छत्तीस सालची घटना आहे. जालियनवाला बाग या ठिकाणी जो हत्याकांड घडला होता ना, त्यावेळेला भगतसिंगाचं वय अवघं नऊ वर्षाचं होतं. नऊ वर्षाच्या भगतसिंगाने रक्ताने माटली माखलेली माती मुठीत घेतली आणि मुठीत घेऊन त्या मातीची शपथ घेतली होती की मा, एक दिवस सुद्धा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. आता भगतसिंगाचं वय झालंय आणि भगतसिंगाला पाहण्यासाठी पाहुणे येणार आहे आणि पन्नास रुपयाची नोट आईने बाजार भरण्यासाठी दिली.
आणि भगताला सांगितलं, जा रे भगत, बाजार करून आण, पाहुणे येणार आहे तुला पाहण्यासाठी. त्यावेळेस त्या भगताने विचार केला, अरे पाहुणे येणार, ते मला पसंत करणार आणि मला जीवनभर बाईची सेवा करावी लागणार. दादा अरे मी शपथ घेतलीये, मला या काळ्या आईची सेवा करायची आहे, बाईची नाही. म्हणून त्या काळातले पन्नास रुपये घेतले, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील झाले, स्वातंत्र्य क्रांती करतात आणि लाहोरच्या जेलमध्ये त्या ठिकाणी भगतसिंग कैद होतात. ऐका बाबा, बारके नाही का, लाहोरच्या जेलमध्ये त्या ठिकाणी भगतसिंग कैद झालेले आहेत आणि भगतसिंगाला पाहण्यासाठी आई वडील बहीण येतात. दादा भगतसिंगाला त्या ठिकाणी जेलाचा पोशाख घातलेला आहे, तुरुंगाच्या गजाजवळ आई येते आणि जोराने हंबरडा फोडते, अरे भगत. आपल्या आईचा आवाज भगतसिंग ओळ-, ओळखतात आणि भगतसिंग त्या आईला म्हणतात, मा रोना नाही, मा रोना नाही, तू तो वीरो की माय. नाही रे दादा, दादा नाही रे, आता माझ्याकडे रडल्याशिवाय काय रे दादा. आणि दादा रडू नको असं म्हणण्याचा तुझा अधिकार नाही. तू अजून कुणाचा बाप नाहीस ना. तू जर कुणाचा बाप असताना तुझ्या तोंडून असे शब्द निघाले नसते, दादा मला रडू दे रे दादा, मला रडू दे दादा. आणि दादा मी त्या मुलाशी बोलते रे, अरे जो मुलगा वीस दिवसांनी माझ्यासमोर प्रेत म्हणून पडणार आहे, मी त्या मुलाशी बोलते, फक्त मला रडू दे दादा, मला रडू दे. मा मा घडणार आहे असं. हो रे भगत, मग माझी लाश घ्यायला तू यायचं नाही. लाश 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 कशाला म्हणतात तुला माहिती आहे ना? माझे लाश घ्यायला तू यायचं नाही, काकांना पाठवायचं. कारण काका ज्यावेळेस माझी लाश घ्यायला येतील ना, त्यावेळेस ती हरामखोर इंग्रज तुझ्याकडे बोट दाखवून म्हणतील, ही पाहती भगतसिंगाची माय चालली. मा मा कळू दे या तरुणांना, मा मा कळू दे या तरुणांना, यांचं तारुण्य महत्वाचं नाही, यांचं तरुण रक्त महत्वाचं नाही, हा देश स्वतंत्र होणं महत्वाचं आहे. म्हणून ज्या दिवशी भगतसिंग पासावर जातात ते जर ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे असते तर आपण या धर्मकीर्तनात कधीच कधीच त्यांची आठवण काढली नसती. ज्या दिवशी भगतसिंग पासावर जातात त्यांचं वय होतं तेवीस वर्ष आणि पाच महिने. दादा देशासाठी धर्मासाठी यासाठी जर मरण येत असेल तर त्याला शुद्ध मरण म्हणतात, त्याला चांगलं मरण म्हणतात. त्या ठिकाणी कलेक्टर साहेब त्या ठिकाणी मुजरा करण्यासाठी असतात, सॅल्यूट करण्यासाठी असतात, याला त्या ठिकाणी चांगलं मरण म्हणतात. आणि आई सुद्धा कशी पाहिजे, मागणारी आई अशी पाहिजे. विठाला विठाला. मग जगद्गुरु तुकोबाराय काय म्हणतात? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की देवा मला तुझा विसर झाला नाही पाहिजे. आता बाबा मला एक सांगा, आता जगद्गुरु तुकोबाराय एवढे मोठे भक्त आहेत, जगद्गुरु तुकोबारायांना पांडुरंगाचा विसर पडेल का? पडेल का? नाही पडू शकत. पण तरीही जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगासमोर जाऊन असं का म्हणत असतात? अहो जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग बघा तुम्ही, गोविंद शणी गोविंद शयणी आणि गोविंद त्या म्हणी.
बैस.